नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, मी केशव जाधव. मित्रांनो, आज आपण उभा आहे मलवडीमध्ये. मागच्या काय दिवसापूर्वी अनावधानाने माळाच्या आड मलवडी असा व्हिडिओ आमच्या चॅनलतर्फे व्हायरल झालता. त्याच्याबद्दल प्रथमतः दिलगिरी व्यक्त करून इथला व्हिडिओ मी चालू करतोय. मित्रांनो, मी आता उभा आहे शहीद चौक मलवडी या ठिकाणी. शेतकऱ्याची जी पोरं असतात ती अर्धी पोरं शेती करतात आणि अर्धी पोरं सीमेवरती राहून देशाचं रक्षण करतात. तशीच हे मलवडी सुद्धा गाव आहे. उद्या स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. पूर्ण महाराष्ट्रभर ही जयंती साजरी होणार आहे. तर या जयंतीविषयी मलवडीमध्ये काय तयारी आहे, इथं काय घडणार आहे, इथं कोणते कार्यक्रम होणार आहेत हे दाखवण्यासाठी आपली टीम या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी एक दादा आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. जय शिवराय दादा.
जय शिवराय.
काय नाव आपलं?
माझं नाव सूरज मगर.
ओके, सूरजजी, कशी काय तयारी झाली तुमची?
तयारी एकदम छान झालेली आहे आणि भव्य झालेली आहे. म्हणजे पाहू शकताय की 3 वर्ष ते 4 वर्ष झालं की भव्य दिव्य शिवजयंती मलवडीमध्ये साजरी होत आहे. तर आपल्या अगदी सातारा जिल्ह्यामध्ये म्हटलं तरी अगदी छान पद्धतीचं नियोजन हे मलवडीमध्ये होत आहे आणि अगदी सामाजिक उपक्रमांसह आणि पारंपरिक पद्धतीने आपण ही शिवजयंती साजरी करत आलेलो आहोत.
मगर साहेब, आपल्या एवढं चांगल्या उत्साहाने करणाऱ्या या मंडळाचं नाव काय?
आपलं जे मंडळ आहे ते शिवजयंती महोत्सव समिती मलवडी हे आमच्या मंडळाचं नाव आहे.
ओके, आता साहेब उद्या काय काय कार्यक्रम होणार आहेत? शिवजयंती म्हणजे स्पेशल एक ट्रेंड असतोय, मर्दानी खेळ असतात, छत्रपतींची आरती असते, मिरवणूक असते, गड किल्ल्यावरून ज्योती आणल्या जातात. असं तुम्ही काय करणार आहे मलवडीमध्ये?
तर आपलं जे नियोजन आहे जे 2024 आहे, तर 16 तारखेला आपण जंजिरावरती ज्योत आणाय आपले शिवभक्त गेलेले होते. तर 19 फेब्रुवारीला म्हणजे उद्या सकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान ती शिवज्योत आपल्या मलवडीमध्ये येणार. तर त्याच्यानंतर पहिल्यांदा शिवज्योतीचं आगमन झाल्यानंतर त्याचं पूजन होईल ग्रामस्थांच्या महिलांच्या हस्ते आणि ते पूजन झाल्यानंतर एक पारंपरिक मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये लहान मुलांची लेझिम पथक असतील, डान्स पथक असतील किंवा अजून काय कला तिथे सादर केल्या जातील, ते तिथं नियोजन आहे. त्याच्यानंतर ही मिरवणूक आपली खंडोबा मंदिरापासून रिटर्न येईल शहीद चौकामध्ये आपल्या स्टेजच्या इथे. त्याच्यानंतर संध्याकाळी 7 वाजता मलखांब प्रात्यक्षिक कला सयाजीराव गायकवाड हायस्कूल साताराच आहे, त्यांची एक टीम आहे. तर ते नियोजन इथं संध्याकाळी 7 वाजता तो खेळ चालू होईल. म्हणजे म्हटलं जातं की अस्सल मैदानी खेळ आपल्या महाराष्ट्राच्या मातीत जे पारंपरिक होत चाललेले आहेत, अशा पद्धतीने हे नियोजन आपण केलेलं आहे. तो कार्यक्रम आणि त्याच्याबरोबर महिलांचा हळदी कुंकवाचा सुद्धा कार्यक्रम आपण उद्या संध्याकाळी 8च्या आसपास घेतलेला आहे. आणि त्याच्याबरोबर आपण शिवपाळणा पण आयोजित केलेला आहे. जसं पारंपरिक सगळ्या गोष्टी चालत आलेल्या आहेत त्या पद्धतीत शिवपाळणा पण हा कार्यक्रम उद्या संध्याकाळी होईल. हा 19च्या उद्या दिवसाचा हा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर 20 तारखेला म्हणजे परवा मंगळवारी दिनांक 20 तारखेला आपण एक सामाजिक उपक्रम म्हणजे भव्य रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. दरवर्षी आपण रक्तदान शिबिर घेतो. गेल्या वर्षी किमान 100+ लोकांनी ते रक्तदान दिलं होतं. तर यावर्षी आमचं किमान 150 ते 200 लोकांचं एक टार्गेट आहे की किमान 150 ते 200 लोक रक्तदान करतील. आणि त्याचबरोबर यावर्षी आम्ही अजून एक कार्यक्रम ॲड केलेला आहे, तो आहे मोफत HB तपासणी. म्हणजे मलवडी किंवा पंचक्रोशीतील जे काही लोक आहेत त्या लोकांना एक सुविधा उपलब्ध व्हावी किंवा लोकांचा एक सामाजिक उपक्रम म्हणून आपण मोफत HB तपासणी शिबिर घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर संध्याकाळी 7 वाजता आपण कीर्तनाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे, कारण वारकरी संप्रदाय अख्ख्या महाराष्ट्रात किंवा देशात आपल्या आहे. तर त्यानुसार एक पारंपरिक म्हणजे छत्रपतींच्या काळापासून आपण पाहतोय की वारकरी संप्रदाय सुद्धा बरंच मोठं योगदान आहे. तर आपल्या भागात सुद्धा भरपूर वारकरी संप्रदाय आहे.
बरोबर.
तर आपण एक शिवकीर्तन सुद्धा घेतलेलं आहे. ते हबप आकाश महाराज बोंडवे पाटील महाराज आहेत, तर त्यांचं कीर्तन आहे 20 तारखेला संध्याकाळी सायंकाळी 8 वाजता. त्याच्यानंतर 21 तारखेला आपण होम मिनिस्टर हा महिलांसाठी खास कार्यक्रम घेतलेला आहे. म्हणजे असं भव्य एक पारंपरिक सामाजिक आणि ऑल टोटल ग्रामस्थांच्या मदतीने आपण हा उत्सव एक मोठा आणि अतिशय छान आणि नो ॲडव्हान्स म्हणजे पारंपरिक पद्धतीने हा आपण उत्सव साजरा करत आहोत. तर आमचं हे आव्हान आहे की सगळ्या भागातील लोकांना किंवा तालुक्यातील लोकांना की जास्तीत जास्त लोकांनी इथं उपस्थित राहावे आणि ह्या शिवजयंतीचा आणि सामाजिक उपक्रमांचा लाभ घ्यावा.
साहेब, धर्म जिवंत ठेवायचा असेल तर वारकऱ्यांच्या सोबत धारकरी लागतात आणि नुसते धारकरी असून सुद्धा जमत नाही.
बरोबर आहे,
जी एक आपले धर्माची जी मांडणी असते ती सुद्धा जिवंत राहण्यासाठी तुम्ही कार्यक्रम ठेवलाय. तुम्हाला आता शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न आहे, ज्यावेळेस छत्रपतींनी महाराष्ट्रामध्ये स्वतःचं सिंहासन स्थापन केलं, त्याच्यानंतर त्यावेळेस त्यांनी काय केलं होतं की ज्यावेळेस आपल्याला जर भूमीवरती राज्य करायचं असेल तर आपल्याला समुद्रावरती सुद्धा राज्य करावं लागेल.
बरोबर आहे.
जंजिरेचा जो सिद्धी होता तो महाराष्ट्रामध्ये ताप देत होता किंवा समुद्री मार्गे बऱ्याचशी चुकीची कामं चालायची, तर त्याला लगाम घालण्यासाठी महाराजांनी आरमार उभं केलं. तर तुमच्या इथले मलवडीतले मावळे जे जंजिराला गेले ते आज कुठपर्यंत पोहोचलेत?
तर आमच्या इथले जे मलवडीचे जे मावळे शिवज्योत आणण्यासाठी जंजिरावरती गेले होते ते आज सध्या आता महाबळेश्वरपर्यंत त्यांनी पोहोचलेले आहेत. म्हणजे आता किमान फक्त एक 120 ते 130 किलोमीटर अंतर बाकी आहे. सकाळी 8:30 वाजेपर्यंत ते मलवडीमध्ये शिवज्योत घेऊन पोहोचतील.
धन्यवाद सर. तुमचा उद्याचा हा कार्यक्रम दाखवण्यासाठी आमची माणदेश न्यूजची टीम सुद्धा इथे येणार आहे. तुमच्या या कार्यक्रमाला शिवजयंतीला आमच्या लाख लाख शुभेच्छा. छत्रपतींना आमच्या माणदेश न्यूजचा मानाचा मुजरा. आणि साहेब, तुम्हाला जाता जाता मागाशी म्हणलो शेवटचा प्रश्न, पण शेवटच्या प्रश्नातला एक उपप्रश्न आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तरुणांना तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे?
तरुणांना एकच संदेश देतो की शिवजयंती अगदी पारंपरिक पहिल्यापासून होत आलेली आहे, पण शिवजयंती फक्त गाजावाजा किंवा डीजे या गोष्टी न ठेवता एक शिवजयंती बरोबर छत्रपतींचे विचार सुद्धा पेरले गेले पाहिजेत आणि त्याच्याबरोबर जे त्यांचे विचार आहेत त्याच्यानुसार आचरण केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, शिवजयंतीमध्ये अशा काही सामाजिक गोष्टी ॲड केल्या पाहिजेत किंवा सामाजिक उपक्रम ॲड केले पाहिजेत की जे समाजासाठी, म्हणजे जे ग्रामस्थ असतील किंवा एक समाज बांधव आपण म्हणू सगळे, तर यांच्यासाठी ते फायदेशीर असलं पाहिजे.
ओके, धन्यवाद सर, आपण खूप छान माहिती दिली. माणदेश न्यूज तर्फे आपली ही माहिती पूर्ण देशामध्ये आम्ही पसरवण्याचं काम करणार आहोत. मित्रांनो, पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन ठिकाणी नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.